नमस्कार विद्यार्थी मित्र हो, मी गवई सर आपल्या या Abhyas Kara यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करतो. आणि परीक्षेमध्ये वारंवार सूर्यमालेतील प्रश्न विचारले जातात, तर त्या उद्देशाने आपण सर्व प्रश्न एकाच व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे सूर्यमालेतील. तर जास्तीत जास्त व्हिडिओ बघा, व्हिडिओचे प्रश्न बघा, तुमच्यासाठी अत्यंत उपयोगी पडणार आहे. आणि याच्यानंतर तुमचा सूर्यमालेतील कोणताही प्रश्न येवो, तुमचा चुकणार नाही. तर बघा, आपल्या चॅनलवरती आपण फक्त प्रश्नांचा सराव करत असतो. तर ज्या ज्या विद्यार्थ्यांना प्रश्नांचा सराव करायचा असेल तर आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. आणि आपण आज सूर्यमालेतील प्रश्नांवर भर देणार आहे. तुमचा याच्यानंतर सूर्यमालेतील कोणताही प्रश्न चुकणार नाही. अगदी महत्त्वाचा टॉपिक आहे, तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. तर बघा, पहिला प्रश्न आहे, पृथ्वीच्या सर्वात जवळचा ग्रह कोणता? तर पृथ्वीच्या सर्वात जवळचा ग्रह कोणता आहे? तुम्हाला जर येत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तर कोणता आहे पृथ्वीच्या ज-, सर्वात जवळचा ग्रह? तर शुक्र ग्रह हा काय तर पृथ्वीच्या सर्वात जवळचा ग्रह आहे. तर पर्याय बी काय तर आपलं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक दुसरा आहे, जलग्रह म्हणून कोणत्या ग्रहाला ओळखले जाते? तर जलग्रह म्हणून कोणत्या ग्रहाला ओळखले जाते? तर पृथ्वी. कोणत्या ग्रहाला ओळखले जाते? तर पृथ्वी या ग्रहाला ओळखले जाते जलग्रह म्हणून. तर पर्याय सी काय तर याचं पर्याय सी याचं योग्य उत्तर आहे. सर्व प्रश्न अतिशय महत्त्वाचे आहेत विद्यार्थी मित्रो. सूर्यमालेतील तुम्हाला कोणताही प्रश्न विचारला परीक्षेमध्ये तर तुमचा कोणताही प्रश्न सुटणार नाही याची शंभर टक्के गॅरंटी घेतो. तर बघा, कोणत्या ग्रहाला पहाट तारा असेही म्हणतात? तर कोणत्या ग्रहाला पहाट तारा असेही म्हणतात? तर शुक्र या ग्रहाला काय तर पहाट तारा असेही म्हणतात. तर पर्याय एक आहे तर याचं योग्य उत्तर आहे. सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह कोणता? तर सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह कोणता आहे? तर गुरु हा ग्रह काय तर सर्वात मोठा आहे सूर्यमालेतील. तर पर्याय बी काय तर याचं योग्य उत्तर आहे.
सूर्यमालेतील सर्वात तेजस्वी ग्रह कोणता? तर सूर्यमालेतील सर्वात तेजस्वी ग्रह कोणता आहे? तर शुक्र ग्रह हा सर्वात तेजस्वी ग्रह आहे. तर पर्याय सी काय तर याचं योग्य उत्तर आहे. सूर्यमालेतील सर्वात लहान ग्रह कोणता? सूर्यमालेतील सर्वात लहान ग्रह कोणता? तर सूर्यमालेतील सर्वात लहान ग्रह कोणता आहे? तर बुध हा ग्रह काय तर सर्वात लहान आहे सूर्यमालेतील. तर बघा हे काय तर याचं योग्य उत्तर आहे. मंगळाच्या दोन प्रमुख उपग्रहाच्या उपग्रहाची नावे कोणती? तर मंगळाच्या दोन उप प्रमुख उपग्रहाची नावे काय आहेत? तर फोबोज आणि डिमोज ही काय आहेत तर प्रमुख उपग्रहाची नावे आहेत, फोबोज आणि डिमोज. तर पर्याय बी काय तर याचं योग्य उत्तर आहे. सूर्यमालेतील सर्वात तप्त ग्रह कोणता? तर सूर्यमालेतील सर्वात तप्त ग्रह कोणता आहे? तर शुक्र ग्रह हा काय तर सर्वात तप्त ग्रह आहे. पर्याय बी काय तर याचं योग्य उत्तर आहे. सूर्यमालेतील सर्वात वेगवान ग्रह कोणता? तर सूर्यमालेतील सर्वात वेगवान ग्रह कोणता आहे? तर बुध हा ग्रह काय तर वेगवान आहे. तर पर्याय ए काय तर याचं योग्य उत्तर आहे. सर्वाधिक गुरुत्वाकर्षण असलेला ग्रह कोणता? तर सर्वाधिक गुरुत्वाकर्षण असलेला ग्रह कोणता आहे? तर गुरु ग्रह हा काय तर हा गुरुत्वाकर्षण सर्वाधिक असलेला ग्रह आहे, गुरु ग्रह. तर पर्याय बी काय तर याचं योग्य उत्तर आहे. पृथ्वीच्या सूर्याभोवती फिरण्याच्या गतीस काय म्हणतात? तर पृथ्वीच्या सूर्याभोवती फिरण्याच्या गतीस काय म्हणतात? तर परिभ्रमण असे म्हणतात. काय म्हणतात? तर परिभ्रमण असे म्हणतात. तर पर्याय बी काय तर याचं योग्य उत्तर आहे. पृथ्वीच्या स्वतःभोवती फिरण्याच्या गतीस काय म्हणतात? तर पृथ्वीच्या स्वतःभोवती फिरण्याच्या गतीस काय म्हणतात? तर परिवलन असे म्हणतात. तर पर्याय ए काय तर याचं योग्य उत्तर आहे. युरेनस ग्रहाचा शोध कोणी लावला? तर युरेनस या ग्रहाचा शोध कोणी लावला? तर विल्यम हर्शल यांनी लावला आहे युरेनस या ग्रहाचा. तर पर्याय ए काय तर याचं योग्य उत्तर आहे. आधुनिक काळात शोध लागलेला ग्रह कोणता? तर आधुनिक काळात शोध लागलेला ग्रह कोणता होता? तर युरेनस. पर्याय ए काय तर याचं योग्य उत्तर आहे.
सूर्यमालेतील सर्वात मोठा उपग्रह कोणता? तर सूर्यमालेतील सर्वात मोठा उपग्रह कोणता आहे? तर टायटन हा ग्रह काय तर सर्वात मोठा उपग्रह आहे. तर पर्याय एक आहे तर याचं योग्य उत्तर आहे. कोणत्या ग्रहास वादळी ग्रह म्हणून ओळखले जाते? तर कोणत्या ग्रहास वादळी ग्रह ग्रह म्हणून ओळखले जाते? तर गुरु या ग्रहास काय तर वादळी ग्रह म्हणून ओळखले जाते. तर पर्याय बी काय तर याचं योग्य उत्तर आहे. विद्यार्थी मित्र, कोणतीही स्पर्धा परीक्षा असो, सर्व स्पर्धा परीक्षाचे आपण काय तर प्रश्नाचा सराव आपल्या या Abhyas Kara यूट्यूब चॅनलवर आपण करत असतो. तर जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत, त्यांचासुद्धा त्यांनासुद्धा याचा लाभ घेऊ द्या आणि तुम्हीसुद्धा घ्या. आणि असेच नवनवीन व्हिडिओ जर बघण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करणं गरजेचं आहे आणि साईडला जे दि-, दिलेली बेल आयकनची घंटी आहे त्याला प्रेस करून ऑल करा, म्हणजे आपल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. तर फटाफट सबस्क्राईब करून घ्या. तर गुरुग्रह पृथ्वीच्या तुलनेत किती पटीने मोठा आहे? तर गुरुग्रह पृथ्वीच्या तुलनेत किती पटीने मोठा आहे? तर तेराशे सत्त्याण्णव पटीने काय तर मोठा आहे गुरु ग्रह पृथ्वीच्या तुलनेत. तर पर्याय एक आहे तर याचं योग्य उत्तर आहे. तर कोणत्या ग्रहाला लाल ग्रह म्हणून ओळखले जाते? तर कोणत्या ग्रहाला तर लाल ग्रह म्हणून ओळखले जाते? तर मंगळ या ग्रहाला काय तर लाल ग्रह म्हणून ओळखले जाते. तर पर्याय एक आहे तर याचं योग्य उत्तर आहे. गुरु, शनी, युरेनस आणि नेपच्यून या चार ग्रहांना रिकामी जागा असेही म्हण-, म्हटले जाते. तर काय म्हटले जाते? तर जोवियन प्लॅनेट्स. गुरु, शनी, युरेनस आणि नेपच्यून या चार ग्रहांना जोवियन प्लॅनेट्स, प्लॅनेट्स असेही म्हटले जाते. तर पर्याय बी काय तर याचं योग्य उत्तर आहे. प्राचीन प्राचीन रोमवासियांनी गुरु गुरुग्रहाला कोणते नाव दिले? तर प्राचीन रोमवासियांनी गुरुग्रहाला कोणते नाव दिले? तर ज्युपिटर हे नाव दिले आहे. कोणते नाव दिले आहे? तर ज्युपिटर. ज्युपिटर नाव हे दिले आहे. तर पर्याय एक आहे तर याचं योग्य उत्तर आहे. गुरु, शनी, युरेनस आणि रिकामी जागा वर्गीकरण राक्षसी वायू ग्रह म्हणून केले जाते. तर को-, कोणत्या ग्रहाला? तर नेपच्यून. गुरु, शनी, युरेनस आणि नेपच्यून वर्गीकरण राक्षसी, अ, वायू ग्रह म्हणून केले जाते. तर पर्याय एक आहे तर याचं योग्य उत्तर आहे.
गुरुग्रह कोणत्या नावाने ओळखला जातो? तर गुरुग्रह कोणत्या नावाने ओळखला जातो? तर बहु बृहस्पती. गुरुग्रह हा बृहस्पती या नावाने ओळखला जातो. तर पर्याय सी काय तर याचं योग्य उत्तर आहे. युरेनस ग्रह कोणत्या नावाने ओळखला जातो? तर युरेनस ग्रह हा कोणत्या नावाने ओळखला जातो? तर प्रजापती व वासव या नावाने काय तर ओळखला जातो. तर पर्याय बी काय तर याचं योग्य उत्तर आहे. गॅलिलिओने गुरुच्या किती उपग्रहांचा शोध लावला? तर गॅलिलिओने गुरुच्या चार उपग्रहाचा काय तर शोध लावला आहे. पर्याय ए काय तर याचं योग्य उत्तर आहे. सूर्यमालेतील कोणत्या ग्रहाला उपग्रह नाहीत? तर सूर्यमालेतील कोणत्या ग्रहाला उपग्रह नाहीत? तर वरील दोन्ही म्हणजे बुध आणि शुक्र या ग्रहाला काय तर उपग्रह नाहीत. पर्याय सी काय तर याचं योग्य उत्तर आहे. नेपच्यून ग्रहावरील एक ऋतू किती वर्षाचा असतो? तर नेपच्यून ग्रहावरील एक ऋतू एक ऋतू किती वर्षाचा असतो? तर एक्केचाळीस वर्ष इतका असतो. पर्याय सी काय तर याचं योग्य उत्तर आहे. नेपच्यून ग्रहाचा शोध कोणत्या साली लागला? तर नेपच्यून ग्रहाचा शोध हा एकोणावीसशे चौसष्ट साली काय तर लागला आहे. पर्याय बी काय तर याचं योग्य उत्तर आहे. नेपच्यून ग्रह कोणत्या नावाने ओळखला जातो? तर नेपच्यून ग्रह हा कोणत्या नावाने ओळखला जातो? तर वरुण व हर्षल या नावाने काय तर ओळखला जातो. सूर्यमालेतील कोणत्या एकमेव ग्रहावर वातावरण नाही? तर सूर्यमालेतील कोणत्या ग्रहावर वातावरण नाही? तर बुध या ग्रहावर काय तर वातावरण नाही. पर्याय ए काय तर याचं योग्य उत्तर आहे. ग्रहमालेतील ग्रहमालेतील सर्वात प्रकाशमान तारा कोणता? तर ग्रह ग्रहमालेतील सर्वात प्रकाशमान तारा कोणता आहे? तर सायरस हा तारा प्रकाशमान आहे. पर्याय एक आहे तर याचं योग्य उत्तर आहे. चंद्राप्रमाणेच कोणत्या ग्रहाच्या कला दिसून येतात? तर चंद्राप्रमाणेच कोणत्या ग्रहाच्या कला दिसून येतात? तर शुक्र या ग्रहाच्या काय तर कला दिसून येतात. तर पर्याय एक आहे तर याचं योग्य उत्तर आहे. सूर्यमालेतील सर्वात जवळचा ग्रह कोणता? तर सूर्यमालेतील सर्वात जवळ सर्वात जवळचा ग्रह कोणता आहे? तर बुध ग्रह हा काय तर जवळचा आहे सूर्यमालेतील. तर पर्याय बी काय तर याचं योग्य उत्तर आहे. नेपच्यून ग्रहाचा शोध कोणत्या खगोलशास्त्रज्ञाने लावला? तर नेपच्यून ग्रहाचा शोध हा जॉन गेल या शास्त्रज्ञाने खगोलशास्त्रज्ञाने लावला आहे. तर पर्याय एक आहे तर याचं योग्य उत्तर आहे.
शनी ग्रहाचा सर्वात मोठा उपग्रह उपग्रह कोणता? तर शनी ग्रहाचा सर्वात मोठा उपग्रह कोणता आहे? तर टायटन हा सर्वात मोठा उपग्रह आहे शनी या ग्रहाचा. तर पर्याय एक पर्याय बी काय तर याचं योग्य उत्तर आहे. शनीला भेट देणारे नासाने पाठवलेले एकमेव यान कोणते? तर कोणते यान आहे? तर कॅसिनी. कॅसिनी हे यान काय तर नासाने पाठवले एकमेव यान आहे. पर्याय एक आहे तर याचं योग्य उत्तर आहे. पृथ्वीचा आकार कशा प्रकारचा आहे? तर पृथ्वीचा आकार कशा प्रकारचा आहे? तर पृथ्वीचा आकार आहे ध्रुवाकडील बाजूस चपटी व विषुववृत्तलगत फुगीर. तर बघा पर्याय बी काय तर याचं योग्य उत्तर आहे. पृथ्वीवरून चंद्राचा किती टक्के पृष्ठभाग दिसतो? तर पृथ्वीवरून चंद्राचा किती टक्के भाग दिसतो? तर एकोणसाठ टक्के इतका काय तर भाग पृष्ठभाग दिसतो. तर पर्याय एक आहे तर याचं योग्य उत्तर आहे. प्लुटोचा या बटुग्रहाचा शोध कधी लावला लागला? तर कधी लागला? तर एकोणावीसशे तीस. प्लुटो या बटुग्रहाचा शोध एकोणावीसशे तीस या साली काय तर लागला होता. तर पर्याय एक आहे तर याचं योग्य उत्तर आहे. शुक्र हा रिकामी जागा ग्रह असल्या असल्याने तो सूर्य सूर्यापासून कधीच दूर दिसत नाही. तर तो कोणता काय आहे तर ते अंत्यवर्ती. शुक्र हा अंतर्वर्ती ग्रह असल्याने तो सूर्यापासून कधीच दूर दिसत नाही. तर बघा पर्याय बी काय तर आपलं योग्य उत्तर आहे. तर विद्यार्थी मित्र हो, आपले हे सूर्यमालेतील महत्त्वाचे प्रश्न आपण इथं संपवून टाकू. ठीक आहे. तर अशाच प्रश्नांचा तुम्हाला चांगला सराव करायचा असेल तर आपण लवकरात लवकर पोलीस भरतीचे सुद्धा प्रश्नसंच घेऊन येणार आहोत, ते सुद्धा मोफत. तर जास्तीत जास्त फायदा घ्या. आणि आपलं टेलिग्रामचं चॅनलसुद्धा आहे, Abhyas Kara. तर डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक दिलेली आहे, तर तुम्ही त्याला जॉईन होऊन जा. त्याच्यामध्ये सुद्धा आपण एम सी क्यू स्वरूपात प्रश्न अपलोड करत असतो. तर जास्तीत जास्त सराव करा प्रश्नांचा. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा. ज्यांनी अजूनही सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि अशाच नवीन नवीन प्रश्नाचा आपण पुढचा एक आणखी भाग घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.